परम पवित्र संस्काराला हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. प्रिय बंधू बहिणीनो, जेव्हा पप्पा किंवा मम्मी मुलाला किंवा मुलीला नावाने हाक मारताना बरं वाटणार. Praise the Lord. Hallelujah. नावाच्या अगोदर माझा म्हणून बोललं तर अजून थोडा बरं वाटणार. Praise the Lord. Hallelujah. उदाहरणासाठी सोनू, माझा सोनू म्हणून हाक मारलं तर अधिक जवळचा वाटणार. पप्पा पप्पा मम्मीवर अजून जरा मुलं खुश होणार. हालेलुया, हालेलुया. शिवाय आपण जाणू शकतो त्यांचा आपले आपण आहे म्हणून. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. इतिहासाच्या दुसऱ्या पुस्तकामध्ये सातव्या अध्यायातील चौदा आणि पंधरा वचन महत्वाचं वचन आहे म्हणून आपण सर्व लोक इथे एकदा उभं राहून दोन्ही हात वर करत देवानी माझा लोक म्हणून मला हाक मारलेला आहे म्हणून. Hallelujah, praise the Lord. देवाचे नाव घ्यायला देवाने आपल्याला अधिकार दिलेला आहे म्हणून अंतःकरणापासून आपण दोन्ही हात वर करत सिस्टरांच्या मागे बोलूया.
तर माझे नाम ज्यास दिले आहे त्या माझ्या लोकांनी लीन होऊन माझी प्रार्थना केली आणि माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन ते आपल्या दुष्ट मार्गापासून परावृत्त झाले, तर मी स्वर्गातून त्यांची विनंती ऐकून त्यांच्या पापांची त्यास क्षमा करीन व त्याच्या क्लेशातून क्लेश नाहीसे करीन.
हालेलुया.
देवाची इच्छा आहे देवाची लेकरं दीन होऊन, लीन होऊन, छोटा होऊन, हालेलुया, देवाजवळ जाऊन प्रार्थना केली तर, प्रेज the Lord, hallelujah, परमेश्वर त्यांची प्रार्थना ऐकणार. हालेलुया. आपण छोटा झालेले देवाला आवडत आहे. Hallelujah, praise the Lord. जेवढे छोटा होता येते तेवढे देव आपल्याला उंचवणार. Praise the Lord. आपल्या सर्वांच्या मध्ये गर्व, अहंकार, मोठापणा भरपूर आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. धन्यवाद येशू. काही लोक कधी कधी असे बोलतात, सर्वांच्या समोर त्यांनी मला ह्युमिलिएट केला. ह्युमिलिएट करणं म्हणजे छोटा करणं. हालेलुया. तेव्हा अशा लोकांना एक प्रश्न विचारण्यात येत आहे, ते लोक तुम्हाला ह्युमिलिएट केला तेव्हा तुझ्या ह्युमिलिटी कुठे होता? ह्युमिलिटी म्हणजे नम्रता. Hallelujah, praise the Lord, hallelujah. जो हंबल आहे त्यांना कोणी किती ह्युमिलिएट केलं तरी त्यांना लागणार नाही. Hallelujah, praise the Lord. आपल्यामध्ये अहंकार आहे तेव्हा कोणतरी आपल्या डोळ्यात बघून बोललं तर, आपल्या छोटा करून बोललं तर आपल्याला लागणार. Praise the Lord, hallelujah. धन्यवाद येशू. प्रिय बंधू बहिणीनो, देवाने जगामध्ये थोडे लोकांना ठेवलेलं आहे तुम्हाला छोटा करण्यासाठी. कधी कधी तुमचाच मुलगा तुमच्याकडे येऊन पप्पांना धडा शिकवत बसणार, तेव्हा काय करावं लागणार? तुमचाच मुलगा तुम्हाला धडा शिकवायला येत आहे तेव्हा तुम्हाला काय करावं लागणार? हालेलुया. लगेच जाणायचं, माझ्या शुद्धीकरणासाठी माझ्या देवाने मला एक संधी दिली आहे.
जे कोणी वातावरणामध्ये अजून छोटा होत आहे, वातावरणामध्ये अजून छोटा होत आहे, वातावरणामध्ये अजून छोटा होत आहे. हालेलुया. जाणायचं शुद्धीकरण चालू आहे. Praise the Lord. देव तुमच्या आठवण करणार. जुन्या करारामध्ये, नवा करारामध्ये देवाने अनेक लोकांच्या आठवण केलेल्या गोष्टी बायबलमध्ये लिहिलेल्या आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रिय बंधू बहिणीनो, आपल्या मागे एक शत्रू आहे. आपल्या शत्रूला माहिती आहे, एकाला पाडायचं असेल तर त्याला चढवायचं. हालेलुया. कोणाला तरी खाली पाडायचं असेल तर त्याचं पहिले काम काय आहे? चढवा, अजून थोडा चढवा, अजून थोडा चढवा. हालेलुया. चढत चढत जाताना आपण जाणायचं पडण्याची शक्यता जास्त आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. परम पवित्र संस्काराला हालेलुया. धन्यवाद येशू. आपण आपले दोन्ही हात अशा प्रकारे येशूजवळ पकडूया. माझ्या मागे बोला, प्रभू येशू, तुझ्या समोर येण्यास, तुझी सेवा करण्यास आम्ही सर्व अपात्र आहोत, तरी देखील तुझ्या अनंत कृपेने तू आम्हा सर्वांना तुझ्या अगदी जवळ आणलेला आहेस. येशू प्रभू, तुला संतुष्ट केलेल्या सगळे संत लोक जुन्या करारातील, नव्या करारातील संत लोक, प्रेषितगण, संदेष्टे, राजे या सर्वांच्या सानिध्यामध्ये आम्ही तुझी आराधना करतो. जे कोणी तुझ्या जवळ नम्र झाले त्या सर्वांना तू त्या त्या वेळी उंच गेलेले आम्हाला माहिती आहे.
या पुरुष लोकांच्या रिट्रीटमध्ये तू आमच्या आठवण केल्याबद्दल, आम्हाला जवळ केल्याबद्दल, आम्हाला संप आम्हाला एम्पॉवरिंग करत आहे म्हणून आम्ही तुझी स्तुती करतो. तू आम्हा सर्वांच्याकडे लक्ष देत आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. आम्हाला जवळ करून तुझा कार्य करण्यासाठी तू आम्हाला शक्ती देत आहेस म्हणून मी तुझी स्तुती करतो, म्हणून मी तुझा जय जयकार करतो. येशू, तुझी सेवा करण्यासाठी मला तू अधिक नम्र बनव, मला अधिक शुद्ध कर. Hallelujah, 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 hallelujah. पिता, पुत्र, पवित्र आत्म्याचे गौरव असो. आता तुम्ही एक आशीर्वाद स्वीकार करू शकता आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमच्यामध्ये काही लोकांना घशाच्या भागामध्ये काही अटकल्यासारखा किंवा घशाच्या भागामध्ये दुखणे, घशाच्या भागामध्ये त्रास होत आहे, त्यांना प्रभू आता आशीर्वाद करत आहे. खूप डिप्रेशन सारखा निराश होण्याचा, पटकन निराश होत आहे, अशा स्थितीतील कोणाला तरी प्रभू आता आशीर्वाद करत आहे. तुमच्यामध्ये काही लोक गपचूप रडत आहे, कोणालाही न दाखवता रडत आहे. तुमच्या डोळ्यातील अश्रू परमेश्वर पाहत आहे. हेसकियाला प्रभूने सांगितलं, तुझ्या डोळ्यातील अश्रू, तुझा रडणे मी पाहिला. हालेलुया. एक नम्र व्यक्ती, सेवा कार्य करणारा व्यक्ती, विश्वासू आणि नीतिमान असलेले व्यक्ती. हालेलुया. त्यांच्या रडणे देवाने सांगितलं, मी पाहिलो. हालेलुया. परमेश्वरासमोर आपण आता इकडे असताना परमेश्वर आपल्याला अधिक शुद्ध करणार. तीताचा तिसरा अध्यायामध्ये प्रभूने हे वाक्य बोललेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू.
प्रभू आपल्याकडे लक्ष देत आहे. हालेलुया. तीताचा तिसरा अध्याय पाचवं आणि सातवं वचन आपण ऐकूया.
तेव्हा आपण केलेल्या नीतीच्या कृत्यांनी नव्हे, तर नव्या जन्माचे स्नान व पवित्र आत्म्याने केलेले नवीनीकरण ह्याच्याद्वारे त्याने आपल्या दयेनुसार आपणास तारिले.
हालेलुया. म्हणजे इथं लिहिलेलं आहे, तू केलेले चांगुलपणा बघून नाही, देवाची दया, देवाची कृपा, देव आपल्याला नवीन बनवत आहे, न्यायीकरण करत आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. जरा कबूल करा. येशू माझ्यातील चांगुलपणामुळे नव्हे, मी मोठा आहे म्हणून नाही, तर तू कृपालू आहेस, तू दयाळू आहेस, म्हणून मी तुझ्या दयेवर अवलंबून तू मला न्याय देणारा आहेस म्हणून तुझ्या जस्टिफिकेशन प्रमाणे तू मला माझा बाजू घेत आहे म्हणून मी येशू तुझ्या सानिध्यामध्ये नम्र होऊन कृपेवर अवलंबून अभिषेक मागतो. हरवलेले अभिषेक दे. हालेलुया, हालेलुया. अनेक लोकांचा मानेचा दुखणे येशू दूर करून देत आहे. मानेचा दुखणे येशू दूर करून देत आहे. मानेचा दुखणे बरोबर कांद्याचा जे दुखणे आहे ते पण येशू दूर करून देत आहे. मानेचा दुखणे, कांद्याचा दुखणे, त्याबरोबर किडनीच्या साईडमध्ये कमरेला कमरेला किडनीच्या साईडमध्ये जे त्रास आहे ते पण आता येशू बरे करून देत आहे. आपण टाळ्या वाजवत येशूला आराधना. Hallelujah, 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 hallelujah. अजून अनेक लोकांच्या मानेच्या भागातील मणक्याच्या भागातील, मानेच्या भागातील, डोक्यातील दुखणे अजून अनेकांचा येशू दूर करत आहे. कोणाच्या तरी डोळ्याच्या पापणीला अजून येशू आशीर्वाद देत आहे. Hallelujah, hallelujah, praise the Lord, hallelujah. धन्यवाद येशू. तुमच्यामध्ये काही लोकांना हिपचा जे भाग आहे, कमरेचा खालचा जे भाग आहे, तिथून खाली खूप दुखणे आणि त्रास होत होते. उभं राहायला त्रास, चालायला त्रास. हालेलुया. कधी कधी खेचल्यासारखा त्रास. या त्रास असलेल्या लोकांना येशू आता स्पर्श करत आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
काही लोकांच्या छातीमध्ये एका पॉइंटमध्ये त्रास होत आहे. असे कोण आहे का? असेल तर लगेच हात वर करत स्वीकार करायचा. हालेलुया. बसा बसा. Hallelujah, hallelujah. येशू असा त्रास असलेल्या लोकांना स्पर्श करताय. Hallelujah, Praise the Lord.
Praise the Lord. Hallelujah.
काही लोकांना स्वतःविषयी बेकार वाटत आहे. अशा अनेक लोकांना येशू स्पर्श करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोकांना अपचनाचा जबरदस्त त्रास आहे. नकळत उलटी केल्यासारखा, मळमळल्यासारखा वगैरे होत आहे. ॲसिडिटीचा त्रास जबरदस्त होत आहे. अशा तुमच्यामध्ये काही लोक आहेत, प्रभू त्यांना स्पर्श करत आहे. एकदा टाळ्या वाजवत आपण धन्यवाद करूया. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद येशू. समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो. हालेलुया.
प्रेमळ देवाने कोरलेला हा भव्य.